ऐरोली विधानसभा मतदारसंघातील महाराष्ट्र स्वराज्य पक्ष व परिवर्तन महाशक्तीचे अधिकृत उमेदवार अंकुश सखाराम कदम यांच्या प्रचारार्थ आज रविवार नोव्हेंबर सतरा रोजी स्वराज्य पक्षाचे प्रमुख युवराज संभाजीराजे छत्रपती, प्रहार संघटनेचे प्रमुख बच्चू कडू आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी इत्यादींच्या प्रमुख उपस्थितीत घणसोली सिम्प्लेक्स येथील नवी मुंबई महानगरपालिकेच्या कैलासवासी संजय बालाजी पाटील या प्रशस्त क्रीडांगणावर भव्य महापरिवर्तन सभा होणार आहे. या सभेची जय्यत तयारी स्वराज्य पक्षाकडून करण्यात येत असून हजारोंच्या संख्येने नागरिक उपस्थित राहणार आहेत.
नवी मुंबई क्षेत्रामधील आणि ऐरोली मतदारसंघामधली सर्वात मोठी जाहीर सभा ही स्वराज्य पक्षाची अस उद्या असणार आहे. आपण पाहिलं असेल की फॉर्म भरण्याच्या रॅलीपासून ती छत्रपती संभाजी महाराजांच्या रॅलीपासून त्या आमच्या रोजच्या प्रचारामध्ये जो उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आहे ते लोकांची भावना आहे. आणि मी नक्की या ठिकाणी सगळ्यांना विनंती करतो की छत्रपती संभाजीराजेंचं महाराष्ट्राचं विजन, महाराष्ट्राला सुसंस्कृत महाराष्ट्र कसा बनवायचा हे सगळं ऐकण्यासाठी आपण सगळ्यांनी या ठिकाणी यावं. आणि सर्वांना एकच विनंती करतो की फक्त महाराष्ट्राला सुसंस्कृत पर्याय नाही तर नवी मुंबई ऐरोली मतदारसंघाला सुसंस्कृत पर्याय देण्यासाठी आपण या ठिकाणी नक्की आवर्जून उपस्थित राहावं. या ठिकाणी राजू शेट्टी साहेब असतील, बच्चू कडू साहेब असतील, हे दोघेही उपस्थित राहणार आहेत. त्यांना विनंती केली की आपल्याला मानणारा वर्ग फार मोठा आहे आणि आपण या ठिकाणी उपस्थित राहावं, तर तेही प्रयत्न करणार आहेत. पण राजू शेट्टी साहेब आणि छत्रपती संभाजीराजे हे या ठिकाणी नक्की उपस्थित असणार आहेत.
ब्युरो रिपोर्ट, पालिका प्रशासन, ऐरोली विधानसभा, नवी मुंबई.